महाराष्ट्राचं राजकारण कधी कोणत्या दिशेला जाईल आता सध्या तरी सांगता येत नाही. तसं पाहायला गेलं तर 2.5-3 वर्षापासूनही सांगता येत नाही आहे, पण आताचं राजकारण जरा जास्तच क्लिष्ट आणि गुंतागुंत होत चाललं आहे आणि ह्या सगळ्या समीकरणात असे काही मुद्दे बाहेर यायला लागलेत की ते मुद्दे कदाचित सगळ्यांनाच आश्चर्यकारक ठरू शकतील. आता जर लोकसभेचा एकंदरीत निकाल पाहिला तर असे काही मुद्दे समोर यायला लागलेत, म्हणजे लोकसभा निवडणूक त्याचा निकाल हा आता जुना झाला आहे, पण त्यातले असे काही मुद्दे नव्यानं पुढे यायला लागलेत, ते जर आपण पाहिले तर निश्चितच नेमकं काय असावं याच्या पाठीमागचं धोरण हे माणसाला समजत नाही. आता काय झालंय की असे काही जागा होत्या किंवा असे काही उमेदवार होते, तिथून आपल्या महायुतीतल्याच उमेदवारांना पाडण्याचा प्लॅन कुठे ना कुठे अजितदादा आणि फडणवीसांनी केला होता का, अशा चर्चाही आता सुरू झाल्या. अर्थात ह्या चर्चा सुरू होण्यामागेही काही कारणं आहेत, पण आता ज्यांना ज्यांना पाडलं, ज्यांचा ज्यांचा हिशोब झाला, ज्यांच्या विरुद्ध डाव केले, अर्थात ते यशस्वी झाले असले तरी आता विधानसभेच्या तोंडावर ते डाव उलटे फिरतायत का आणि ज्यांचा कार्यक्रम केला तेच आता यांचा कार्यक्रम करताय का, या सगळ्यांविषयी अनेक तर्कवितर्क विणले जात आहेत. अर्थात या सगळ्या विषयावर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. पण अजूनही तुम्ही आपल्या Maharashtra Bhumiच्या यूट्यूब चॅनलला Subscribe केलं नसेल तर आत्ता Subscribe करा. आता जेव्हा आपण या विषयाचं आकलन करतो तेव्हा आपल्याला काही गोष्टी समजून घ्याव्या लागेल. म्हणजे काही जे मतदारसंघ होते त्या मतदारसंघामध्ये उमेदवार बदलण्यात आले, उमेदवार कुठे बदलण्यात आले, कुठे पत्ता कट करण्यात आला, कुठे आयात करण्यात आली. आता ह्या सगळ्या समीकरणात काही मतदारसंघ म्हणजे आता तुम्हाला प्रश्न पडेल की नेमके कोणते मतदारसंघ काही म्हणजे आता यामध्ये आपण नगरचं उदाहरण घेऊ शकतो. नगरच्या उदाहरणाचा जर विचार केला तर विखे पाटील जास्त सरस होत होते काँग्रेसमध्ये आणि पुन्हा एकदा त्यांना आवर घालणं गरजेचं होतं, तेव्हा त्यांना आपल्या पक्षात घेतलं. पक्षात घेतल्यानंतर त्यांचे जे चिरंजीव आहेत, जे आता मागे खासदार होते 5 वर्ष, sujay vikhe patil, हे जर पुन्हा निवडून आले असते तर नगरच्या भागात तिथल्या परिसरात त्यांचं वर्चस्व आणखी जास्त वाढलं असतं आणि पश्चिम महाराष्ट्र असेल किंवा महाराष्ट्राचा उत्तरेकडचा भाग असेल, इकडलं जे वलय आहे ते कायम ठेवण्यासाठी हा जो डाव आहे तो अजित पवार आणि फडणवीस यांनी खेळला असावा आणि त्यांना तिकीट देऊन कुठे ना कुठे लंके यांना तिकडं पाठवलं गेलं असं बोलण्यात येतं आहे. कारण की अप्रत्यक्षरित्या असंही बोललं जातं आहे की nilesh lanke यांना महायुतीकडून तिकीट पाहिजे होतं, पण त्यांना ते मिळालं नाही आणि ते मिळालं नाही म्हणून कुठे ना कुठे अजित पवार यांनीच त्यांना तिकडे पाठवलं, म्हणजे आघाडीकडे पाठवलं आणि सांगितलं की तुम्ही इकून निवडणूक लढवा. आता यामध्ये जर काही तथ्य जर असेल तर यातल्या दोन गोष्टी आपल्याला समजून घ्याव्या लागतील. एक म्हणजे तिकडं पाठवण्यामागचं सगळ्यात मोठं कारण काय असेल तर आपण अगोदर बोलल्याप्रमाणे जे काही नगरचं वातावरण आहे, राजकारण आहे, स्थानिक पातळीवरचं राजकारण आहे, तिथं सुजय vikhe patil यांना कुठे ना कुठे दाबण्याचा प्रयत्न केला गेला आणि त्यासाठी हक्काचा माणूस म्हणजे लंके तिथं गेले. आता साहजिकच महायुतीत असल्यामुळं ते स्वतः उमेदवार देऊ शकत नव्हते, विद्यमान खासदार असल्यामुळं त्यांनाच तिकीट मिळालं, पण त्यांनी आपला माणूस तिकडे पाठवून तिकडून त्यांचा विजय सेट केला असे बोलण्यात येत आहे. असंच जर आपण उदाहरण काही ठिकाणचे पाहिले तर रामटेकमध्ये तसंच काहीतरी आपल्याला समीकरण पाहायला मिळालं, धाराशिवमध्ये तसंच समीकरण पाहायला मिळालं, त्यानंतर परभणीमध्येही तसंच काहीतरी समीकरण पाहायला मिळालं. म्हणजे जिथं जिथं विद्यमान पक्षाचे उमेदवार उभे राहणं गरजेचे होते तिथं तिथं त्या त्या पक्षाला ती जागा सोडली नाही आणि दुसऱ्यालाच आयात करून उभं करण्यात आलं. म्हणजेच कुठे ना कुठे हा अंतर्गत डाव खेळला गेला असं बोललं जातं. म्हणजे यामध्ये भावना गवळी यांचंही आपण उदाहरण घेऊ शकतो. भावना गवळी संदर्भात जे काही झालं किंवा जे काही दाखले, यामध्ये आपल्याला हिंगोलीचंही उदाहरण घेता येईल. म्हणजे हे सगळं जर आपण पाहिलं तर कुठे ना कुठे हे जे डाव टाकले होते ते डाव सक्सेसफुल झाले, त्यांच्या मनासारखं झालं जर त्यांनी तसं केलेलं असेल तर. पण आता हे जे सगळे पराभूत झालेले उमेदवार आहेत ते मात्र विधानसभेच्या पार्श्वभूमीवर असे काही डाव खेळतील की त्यामुळं आता यांचा विजय आणखी खडतर मार्गावर जाऊ शकतो. म्हणजेच काय, आता भावना गवळी जे उदाहरण समजून घ्यायचं झालं तर भावना गवळी असेल किंवा पंकजा मुंडे असतील, आता हे विधान परिषदेवर गेलेत. आता विधान परिषदेच्या जेव्हा केव्हा निवडणुका होतील, आज जसं काँग्रेसचे मतं फुटले कोणत्या तरी दुसऱ्या पक्षासाठी, तसंच भाजपाची ही जी मतं आहेत ती मतं ही फुटण्याची दाट शक्यता उद्याच्या काळात येऊ शकते आणि याची प्री प्लॅनिंग कुठेतरी ह्या पराभूत झालेल्या उमेदवारांनी केलेली असू शकते, असाही एक तर्क आहे. पण या सगळ्यामध्ये अजितदादा पवार किंवा फडणवीस यांनी टाकलेले डाव खरोखर यशस्वी झालेत असं वाटतं का? मुळात त्यांनी आपल्या महायुतीच्या उमेदवाराला पाडण्यासाठी डाव रचले का? हे जे समीकरण आहे ते पटतं का? आणि यामध्ये खरोखरच त्यांचा डाव असू शकतो का? आणि जर त्यांचा डाव असेल तर येणाऱ्या काळात त्यांना कोणत्या समस्यांना सामोरे जावं लागेल, याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.